हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मागच्या पार्टमध्ये आपण शिलातोरणपर्यंत जाऊन आलो. ती मिनी बस केलेली होती आपण. त्यानंतर मग आम्हाला आता इथून आम्हाला डायरेक्टली खाली जायचे होते, म्हणजे रेल्वे स्टेशनला. तर तिथून मग आम्ही ही दुसरी बस केली, जी की मोठी बस होती. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला पर पर्सन साडेतीनशे रुपये तिकीट होतं, तर सॉरी अडीचशे रुपये तिकीट होतं. आणि या बसमधून आपण आता रस्त्यामध्ये लागणारे दोन चार जे ठिकाणं आहेत तिथे जाणार आहोत आणि डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जाणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. आता खाली चाललो आहे आपण. खाली जाताना आपल्याला हनुमानच्या मंदिराच्या तिथे पण जाणार आहोत आपण. तर हे हनुमानाची खूप मोठी मूर्ती होती, जिथे आम्ही दर्शन घेतले, थोडेसे फोटोशूट वगैरे केले. आणि हा बघा देखावा. तर बघितलं किती सुंदर दृश्य होतं. एवढ्या वरतून बिल्डिंग्स, घ शहरातले घरं किती छोटे छोट्या आकाराचे दिसतात. तर एवढ्या उंचावरती आम्ही बालाजीच्या मंदिरात गेलेलो होतो. खरंच खूप छान दिसत होते ते. आणि बघा इथे रस्त्यातही प्रत्येक ठिकाणी असे दृश्य देखावे तयार केलेले आहेत प्रत्येक चौका चौकामध्ये, जे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. खूप छान वाटतं हे बघून, अगदी छान वाटतं आणि मन प्रसन्न होतं. आणि इथे आमची बस ना हळूहळू स्टॉप घेत घेत राऊंड मारत होती, त्यामुळे हा व्हिडिओ खूप छान काढण्यात आला आहे. आणि इथून पुढे पण अजून एक देखावा आहे बघा, इथे गोमाता, इथेही खूप छान दर्शन झाले. खूप छान वाटते. असे चौका चौकामध्ये इथे यांनी डेकोरेशन केलेले आहे. आणि आपण आता इथे आलो आहे लक्ष्मी वराह स्वामी टेम्पलला, त्याला की कपिलधारासुद्धा म्हणतात. तर बघितलं तुम्ही तिथे ते गुरुजी देखील मंदिरातले फोटो नाही फोटो नाही म्हणून ओरडत होते, त्यामुळे मग शूटिंग बंद केलं. आणि तिथेच हे पुढे आल्यानंतर हे कपिलधा कपिलाधारी म्हणतात त्याला. इथे जलकुंड पण आहे त्याच्या खाली आणि हे नैसर्गिक डोंगरातून पाणी येते. मग तिथे सगळ्यांनी खाली उतरून जलकुंडामध्ये हातपाय वगैरे धुतले. आणि इथेच तीन चार मंदिर आहेत. हे नर लक्ष्मी नरसिंहा टेम्पल आहे. तर इथे तीन चार रूपं आहेत लक्ष्मीची. तर आम्ही त्यापैकी दोन दोन ठिकाणी दर्शन घेतले आणि दोन ठिकाणी खूप गर्दी होती, त्यामुळे तिथे काही गेलो नाही. आणि इथे अनु आलेला नव्हता, कारण की आदू आजारी होता, त्यामुळे त्याच्याजवळ बसलेला होता तो बसमध्ये. आणि त्यानंतर थेट आम्ही आलो रेल्वे स्टेशनला. आता इथून आपण कोल्हापूरला जाणार आहोत.
त्यानंतर आमची ट्रेन आली. ट्रेनमध्येच आम्ही हे जेवण मागवले, कारण की आम्हाला रात्रच होणार होती कोल्हापूरला जायला. तर चला आता कोल्हापूरला. आता कोल्हापूरला जाऊन आम्ही रात्रीचा एक मुक्काम करणार होतो, म्हणजे तिथे तिथे पण आम्हाला रात्रीचा एक स्टे करावा लागणार होता, कारण की कोल्हापूरच्या देवीचे दर्शन हे आम्हाला सकाळी सकाळीच घ्यायचे होते. त्यामुळे मग आम्ही इथून कोल्हापूरला निघालो. तिथे उतरल्यानंतर यात्री निवास गेस्ट हाऊस म्हणून होते, तिथे आम्ही रूम बुक केल्या आणि रात्रभर तिथे मुक्काम केला. तर हे बघा आपलं कोल्हापूर. ज्या जे कोल्हापूरच्या ताई आहेत तर त्यांना ओळखलंच असेल हा स्पॉट कुठला आहे म्हणून. इथून आम्ही ऑटो केल्या होत्या, एकशे वीस शंभर एकशे वीस रुपये चार्जेस होते. इथे उतरून मग आम्ही डायरेक्टली गेस्ट हाऊसच्या रूमवरती गेलो. आता रात्र झालेली होती बऱ्यापैकी आणि आमचे जास्त लोक होते, त्यामुळे मग आम्हाला पाच ऑटो कराव्या लागल्या. आणि सकाळीच उठलो आम्ही सहा वाजता.
आम्ही चाललो आहे आता कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनाला. सकाळचे साडेपाच वाजले. किती वाजले? सहा वाजले का? सहा वाजले का?
साडेसहा.
साडेसहा वाजले सकाळचे. आता आम्ही चाललो आहे दर्शनाला सगळेजण. काल रात्री पोचलो होतो इथं.
तर सकाळी साडेसहाला आम्ही दर्शनाला निघालो आणि इथे पण भरपूर पाऊस पडलेला होता कोल्हापुरामध्ये. सगळीकडे रस्ता, घरं सर्व ओलं ओलंच होतं. आणि सकाळी बघा इथे मंदिरात आलो आम्ही. आणि तुम्हीही कोल्हापूरच्या देवीचं दर्शन घ्या. बाहेरूनच मंदिराचा कळस जरी दिसला तरी दर्शन झाल्यासारखेच असते, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. मग इथे थोडंफार शूट घेतलं आणि अर्ध्या तासात तर आमचं दर्शन झालं. इथे आम्ही नारळ वगैरे साडी चोळी देवीला अर्पण केली. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा.